हे जे कोणतीही शहनिशा न करता सरसकट 1500 रुपयाचा जो व्यवहार केला त्याच्यावर अनेकांचा आक्षेप होता. आता स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा 2 दिवसापूर्वी सांगितलं की निकष बदलावे लागतील. निकष न बदलता यासाठी देण्यात आले पैसे 3-3 4-4 महिन्याचे की 1500 रुपयाला मतं बहिणींची, महिलांची विकत घेण्याचा प्रयत्न झाला, लाच होती. तेव्हा त्यांना निकष, नियम, कागदपत्र या संदर्भात भान राहिलं नाही, फक्त त्यांना मतं विकत घ्यायची होती. माझ्या वाचनात आलं की राज्याच्या नव्या मुख्यमंत्र्यांच्या आता असं ध्यानात आलेलं आहे की अनेक कमवत्या महिला, कामधंदा करणाऱ्या मुंबईतल्या महिला, ज्यांचं उत्पन्न खूप छान आहे, चांगलं आहे, मोठ्या मोठ्या कार्यालयात काम करतात, अशा घरातल्या 3-3 महिलांना सुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे जात आहेत. ही गरीब महिलांसाठी योजना होती, सामान्य महिलांसाठी योजना होती. ज्यांचं उत्पन्नाचं साधन नाही अशा ग्रामीण भागातल्या, शहरातल्या महिलांसाठी योजना असावी अशी आमची भूमिका होती. पण वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिला यांनी सुद्धा आपापल्या घरात ह्या योजनेचा लाभ घेतल्यामुळे <clears throat> काही लाख लाख महिला अशा प्रकारे आता त्यांच्या समोर आलेल्या आहेत. म्हणजे हे पैसे तुम्ही चुकीच्या मार्गाने दिलेत आणि आता तुमचे डोळे उघडले की बोजा सरकारच्या तिजोरीवर पडतोय तो बंद केला पाहिजे. आणि आता त्यांच्या हालचाली सुरू झाल्यात, कारण पैसे आणणार कुठून? उत्पन्नाची साधनं काय, रेव्हेन्यू सोर्सेस काय आहेत, हे आता नवीन सरकारच्या लक्षात आल्यामुळे आता फक्त आमची एवढीच प्रार्थना आहे की ज्या महिलांना हे पैसे दिले ते तुम्ही परत काढून घेऊ नका, त्यांना नोटिसेस पाठवू नका की पैसे जमा करा म्हणून, तुम्ही काही करू शकता. पण हे जे सुरू आहे त्या संपूर्ण घडामोडींवरती आमचं बारीक लक्ष आहे.